Hi friends, welcome back to my channel. तर इथे बघू शकता, इथे आम्ही लग्नासाठी अक्षदा बनवत होतो, तर त्याचंच थोडंफार शूट वगैरे करणं चालू होतं इथे. आणि रात्र झाली होती पार, <laughs> इतका वेळ झाला होता, कारण सकाळपासून सगळी कामं कामं चालू होती आणि मग फायनली रात्री वेळ मिळाला. मग आम्ही विचार केला की आता जर नाही केलं हे सगळं तर मग करायला वेळच नाही आहे. त्याच्यामुळे इथे हे सगळं आता आम्ही करून घेतलं, पटापट थोडंसं रेडी झालो आणि हे अक्षदा वगैरे बनवून घेतलं इथे, कारण उद्यापासून मग काय वेळ तिथे मिळणारच नव्हता. त्याच्यामुळे फक्त आमच्याकडे हे थोडं वेळ होतं उरलेलं त्याच्यामुळे. आणि इथे पूर्ण हासी मजाक हे ते सगळंच चालू होतं. आणि मग इथे बघू शकता, नेक्स्ट डेला ना मम्मीनी घरी पारायण ठेवलं होतं गजानन महाराजांचं, तर तेच इथे वाचणं वगैरे चालू आहे. माझं वाचून झालेलं होतं, तर मग मी थोडंसं क्लिप शूट करून घेतलं. आणि अशा पद्धतीने या दिवसाची सुरुवात झाली होती आमची. तर इथे कसं सुहासिनी जेवण घाल घालायच्या होत्या मम्मीला, त्याच्यामुळे मग पारायण आणि सोबतच ते पण, तर असं दोनही कामं होऊन जातात बा, म्हणून हे सगळं आज केलं होतं. आणि आजच संध्याकाळी ना मेहंदीचा प्रोग्राम पण होता, तर सकाळी हे ठरवलं होतं करायला आणि मग मेहंदीचा प्रोग्राम होता संध्याकाळी. तर इथे बघू शकता सगळ्यांचं वाचन चालू आहे आणि मस्त तिकडे जेवण पण बनत आहे प्रसाद. तर इतकं टेस्टी प्रसाद बनलेला होता की काय सांगायचं. मग तुम्हाला नंतर इथे आता डायरेक्ट ना मी मेहंदीच्या प्रोग्रामलाच तुम्हाला भेटत आहे. तर इथे डेकोरेशन तर पूर्ण झालं होतं, जे डेकोरेशन आम्ही बाहेरून करून घेतलं होतं, पण आम्हाला थोडंसं तिथे खाली स्टेजवर डेकोरेट करायचं होतं, तर ते जिथे आमचं चालू होतं, कारण मेहंदीची जशी प्लेट हे ते जे काही असते ते. आणि इथे आम्ही बसून मेहंदीचा प्रोग्राम करून घेणार होतो. तर मुलांना काय जास्ती मेहंदी लागत नाही, त्याच्यात थोडंफार असं हे होतं. आणि मग इथे डेकोरेट वगैरे करायचं होतं, ते करत होतो. आणि मेहंदीच्या प्रोग्रामला आम्ही कसे दिसतोय तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यासोबत तुम्हाला मी थोडंसं डेकोरेशन पण दाखवते की कसा डेकोरेट केलं होतं लग्नामध्ये. बघू शकता किती सुंदर वाटत होतं, कारण मी जे हे असं स्ट्रिप्सवालं जे आहे ना कलरफुल, हे मी फर्स्ट टाइमच बघितलं होतं. म्हणजे याच्या आधी मी काही, आणि माझ्या लग्नानंतर एवढं क्लोजमध्ये म्हटलं तर माझ्या भावाच्याच लग्नामध्ये गेले मी, नाहीतर माझ्या लग्न झाल्यानंतर माझं काही कोण कोणाच्या लग्नात जाणं काही झालेलं नाही. आणि इथे जाणं मला गरजेचंच होतं, ते तर तुम्ही पण समजू शकता, सख्ख्या भावाचं लग्न आहे तर जावंच लागेल. तर तुम्ही डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि बघा इथे पूजेचं सगळं तसंच ठेवलं होतं. मग इथे आता याला आधी बसवलं, याचं अक्षॉन केलं, पाच लेडीजने मिळून. तर सगळ्यात आधी मी केलं, कारण माझा मान काही वेगळाच होता या लग्नामध्ये सवाशीण असल्यामुळे. तर इथे आता मी अक्षण करून घेते आणि फोटोवाल्यांचं मध्ये मध्ये चालूच होतं <laughs> की त्यांना फोटोज क्लिक करायच्या होत्या. तर इथे मी अक्षण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मेहंदी लावायला बोलवलं होतं एका याला. तर तिने मेहंदी लावून दिली आम्हाला सगळ्यांना, पण तिनेच लावली आणि यालाही लावली, कारण आम्हाला काय एवढी सुंदर तर मेहंदी लावता येत नाही. म्हणजे मी अशी टाइमपासवाली मेहंदी लावून घेते स्वतःच्या हातावर, पण मी म्हटलं नवरदेवाची मेहंदी थोडी वेगळी असते, तर तिला बोलवलं होतं आम्ही. आणि इथे बघू शकता तर मी कशी दिसत आहे, आम्ही सगळे कसे दिसतोय, डेकोरेशन कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्लॉग्स यायला खूप लेट झालेला आहे, कारण मधामध्ये ते शॉर्ट्स सगळे मी अपलोड केले, कारण तिकडून रिटर्न आल्यावर घरातली कामं हे ते चालू होतं मध्ये मध्ये काय ना काय, त्याच्यामुळे. तरी मग इथे आता मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत आहे. तर ही माझी मम्मी आहे, सगळ्यात आधी मी केलं, त्याच्यानंतर आता ही माझी मावशी आहे. तर आता यांनी सगळ्यांनी ते अक्षण करून घेतलं. आणि या व्लॉगमध्ये ना मेहंदी पण आहे आणि हळद पण आहे, कारण कसं एवढ्या घाई गडबडमध्ये रुजूलसोबत सगळं शूट करणं इम्पॉसिबल होतं त्याच्यामुळे. आणि इथे ना छान थोडे एक दोन डान्स पण झाले होते. तर ही बघू शकता या मुलीला, ही मम्मीच्या इकडे कोणी राहतात त्यांची मुलगी आहे. तर इतकं सुंदर डान्स आणि बघायला पण बघा किती सुंदर दिसते तिचे एक्सप्रेशन वगैरे. तर इतकं सुंदर डान्स केलं. आणि कुठलं डान्स करत आहे तर तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी ते गाणं तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, नाही तर मग कॉपीराईटचं इश्यू होतं त्याच्यामुळे. तर कोणतं डान्स कोणत्या गाण्यावर डान्स करता नक्की सांगा मला कमेंट करून. आणि किती क्यूट आहे ना, म्हणजे खूप छान. आणि डान्स खूप छान केलं हिने, दोन तीन डान्स केले होते, पण मी एकच डान्सची क्लिप तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि त्याच्यानंतर मग ना इथे आता मेहंदीचा प्रोग्राम इथे संपलं. त्याच्यानंतर आता नेक्स्ट डे हळद होती. तर इथे तुम्ही बघू शकता हळदीचं पण डेकोरेशन. आम्ही प्रत्येक दिवशीचं डेकोरेशन वेगळं वेगळं ठेवलं होतं, म्हणजे जे बॅक साईडला जे असते ते. तर इथे आता हळदीचा प्रोग्राम स्टार्ट होणार आहे. तर इथे आता हळद लावून घेते. सगळ्यात आधी मी याला अक्षण करून घेतलं, आरती विरती करून घेतली आणि आता मेहंदी लावून घेते. आणि तुम्ही शॉर्ट्स तर बघितलेच असेल, कारण काय झालं काय काही गोष्टी शॉर्ट्समध्ये शेअर केल्या मी आणि मग क्लिप्स होता म्हणून तुमच्यासोबत आता मी व्लॉग थ्रू सगळं शेअर करत आहे. तर हे पण डेकोरेशन तुम्हाला कसं वाटत आहे नक्की सांगा, समोरून बघायला पण, आणि आता मी एडिट करत आहे व्हिडिओ तेव्हा पण खूप छान वाटत आहे डेकोरेशन सगळेच. तर इथे आता हळद वगैरे लावून घेतली आणि त्याला एवढी हे वाटत होती हळद लावताना, कारण ते असं पूर्ण हे वाटते त्याच्यामुळे.
तर इथे आता हळद लावून घेतली. चार पाच लोकांनी म्हणजे अक्षॉन करून पाच लोकांनी हळद लावली. मग तर बाकीचे जे पण आपले रिलेटिव्स असतात ते एक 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 हळद लावतात. आणि मेन गोष्ट कसं, पावसाने खूप साथ दिली की पाऊस नाही आला. जर पाऊस आला असता तर ह्या सगळ्या गोष्टी तर पॉसिबलच नव्हत्या. कारण जेव्हा मी इकडनं गेली पुण्यावरून भंडाराला तेव्हा इकडे तर भरपूर पाऊस होता, पण त्या साईडला पाऊस नव्हता, तर हे एक छान झालं. आणि ही बघा इथे मध्येच आली तर कशी बघत होती, <laughs> तिचे डोळे बघून मलाच हसायला आलं. मग इथे मम्मीने पण हळद वगैरे थोडी लावून घेतली आणि त्याचं चालू झालं होतं की हे होत आहे ते होत आहे, कारण त्याच्यामध्ये ना आम्ही हळदीचं प्रमाण कमी ठेवलं होतं. कधी कधी काय होते ना, आपण हळद खूप लावली तर ते जसं नवरदेव नवरीला ना असं फेसवर वेगळंच होतं त्याच्याने, त्याच्यामुळे त्याच्यात मुलतानी मिठी हे ते टाकून. आणि इकडे रुजूल आपला वेगळ्या मस्तीमध्ये आहे आणि इथे सगळे उभे राहून हळद बघत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही हळद लावून झालेली आहे पूर्ण. जेवढ्या क्लिप्स होत्या त्या सगळ्या ॲड करून तुमच्यासोबत शेअर केल्या मी. बाकी तर जास्त माझ्याकडे शूट कर म्हणजे केलेलं काय होतच नाही. हे कोणी कोणी काय काय शूट केलं मला काय माहीत नाही. मी माझ्या मावशींच्या मुलींना सांगून ठेवलं होतं की जसं तुम्हाला टाईम मिळेल तसं. आणि आम्ही हळदीच्या दिवशी कसं ढोल वगैरे ठेवला होता, तर सगळे नाचना कुदण्यात बिझी, तर त्याच्यामुळे कोणीच काय शूट केलेलं नाही. मग आमच्याकडे असं मम्मी पप्पा आणि जी सवाशीण असते ती पण बसते हळदीच्या ह्याच्यात. तर आता आम्हाला पण थोडी थोडी हळद लावणार हे म्हणजे मावशी वगैरे. आणि मी आधीच म्हटलं मला जास्त काय लावू नका, कारण मग रात्री कसं आमच्याकडे हळद लावून झाली की आंघोळी वगैरे पण करावं लागते त्याच्यामुळे. आणि रुजूल पण होता ना, मग आम्ही दोघं पण इथे बसल्यावर त्याचाही थोडं प्रॉब्लेमच होते त्याच्यामुळे. तरी मावशीच्या मुलींनी वगैरे त्याच्यासोबत बऱ्यापैकी ओळखी करून घेतली होती, तर तो राहत होता त्यांच्याकडे, असं काय एवढा प्रॉब्लेम झाला नाही. तरी ते बघू शकता. आणि ते हळद लावल्यावर इतकं विचित्र वाटते असं, म्हणजे पूर्ण शरीर असं हातापायाला असं ओलं ओलं वाटते. <laughs> तर इथे बघू शकता झाला आहे हळदीचा प्रोग्राम. तर एवढंच सगळं होतं हे या व्लॉगमध्ये. तुम्हाला हे कसं वाटलं लग्नाचे व्लॉग तर नक्की सांगा. आणि समोर आता मी काय शेअर करेन काय माहीत नाही, कारण क्लिप्स बघते माझ्याकडे कोणत्या अवेलेबल आहेत, ज्या कोणत्या असतील त्या तुमच्यासोबत शेअर करते. नाहीतर मग जेव्हा मला कुठून मिळतील क्लिप्स वगैरे तेव्हा ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर असं होतं हे लग्नाचं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि त्याचसोबत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि ह्या मावशीच्या मुली आहे त्यांनी तर खूपच एन्जॉय केलं. ही दुसरी मावशी आहे.
तर अशा सगळ्यांनी हळद लावून मस्त एन्जॉय केला आणि मग एकदम दणक्यात डान्स झाला नंतर.